वाघमारे, माजी सरपंच सुभाष मिरेकर, पंचाक्षरी कलमाडे, बाबुशा मदने, लक्ष्मण कोळी यांच्या पुढाकारानं न भूतो ना भविष्यती असं हे भव्य आणि दिव्य कुस्त्यांचं मैदान आज माळकवठे मुक्कामी नंबर 1 ची कुस्ती लागते. रियाज नदाफ हात वरती करा. याच गावचा सचिन हळुरे हात वरती करा. शिरवळचा पैलवान आहे, अक्कलकोटचा, तगड्या तब्येतीचा. खणखणी चट ठोकलेला. बघ माझ्या भाऊमध्ये किती ताकद आहे म्हणून समोरच्याचा मानसिक खच्चीकरण करण्यासाठी पैलवान शटू ठोकतात. ही कुस्तीतली सायकोलॉजी आहे, हे मानसशास्त्र. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात साधू संतांनी रावण मस्तीचा खुराक खाऊन या लाल मातीचा आपल्या घामाने चिखल करणाऱ्या शुरांना वीरांना पैलवान म्हणतात. 10-10, 15-15 वर्ष ही नशा बाळगावी लागते, त्यावेळेस असे पैलवान घडत असतात. काही काही नशा संध्याकाळी चढतात आणि सकाळी उतरतात, पण ही नशा 10-10 वर्ष टिकवावी लागते, त्यावेळेस अशी रत्न घरामध्ये घडत असतात. मेथीची भाजी 4 दिवसात उगवते आणि 8 दिवसात संपून जाते, पण नारळाचा कोंब उगवायला 6-6 महिने लागतात.
महाशिद यात्रेमध्ये या कुस्तीफडामध्ये अतिशय शिस्तबद्धपणानं कॉमेंट्री करणारे बनसोडे साहेबांचा सत्कार या ठिकाणी बंडगर पैलवानांनी करावा असं मी विनंती करतो.
धन्यवाद साहेब. माझ्यासारख्या नवोदित निवेदकाला तुम्ही संधी देताय, नाहीतर माझा सन्मान देखील यात्रा कमिटीच्या वतीनं संपन्न होतोय. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवितो विश्वंभर. निवेदका हारातला दोरा असतो, ज्याचं दिसणं गरजेचं नसतं पण असणं गरजेचं असतं.
बनगर वस्ताद ಅಶೋಕ್ ವಸ್ತಾದ್ರದು ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದು ನಮ್ಮ ಮಾಸಿದ ಯಾತ್ರಾ ಕಮಿಟಿ ತರ್ಪಿ ಪೂರ್ಣತಃ ಸ್ವಾಗತ ಐತಿ.
बाळासाहेब कल्लाप्पा थोरात आणि उमेश वाघमारे माजी सरपंच. कुस्तीला पंच म्हणून उपस्थित आहेत आणि रियाजनं कब्जा घेतलेला आहे. आपल्या वजन गटातला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि कब्जा घेतलाय सचिन हळुरेचा. किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न आहे सचिनचा. ह्या सचिनला त्या भागामध्ये जोड नाही आहे. आज एक नंबरला करणार आहे. कसला रियाज आहे बघतो म्हणून आलाय. हा रियाज म्हणतोय भले भले गेले गोते खात आणि चिलाट का अडतय माझी वाट. त्यावर हा सचिन म्हणतो बाते बनाना छोड दे, पंजा तो लढा के देख, तेरा दम नाही म्हणतो. अशी कुस्ती मैदानात लागली आहे. एकलंगी भरण्याचा प्रयत्न आहे रियाजचा. त्याची खासियत आणि मास्तरकी आहे त्या डावामध्ये. खात्यातलं प्रमुख अस्त्र बाहेर काढण्याचा प्रयत्न आणि खालून डंकी टाकण्याचा प्रयत्न सचिनचा. अशी कुस्ती मैदानामध्ये लागलेली आहे. या रियाजनं अनेक मैदानं गाजवलेली आहेत कर्नाटक आणि महाराष्ट्रातली. आणि सचिन गुलबर्गा, आळंद, शहापूर, हुबळी, धारवाड अशा अनेक स्पर्धा त्या सचिनने गाजवलेल्या आहेत. या दोघांनी भल्या भल्याला ठकवलेला आणि आज गाठ पडली ठकास महाठक माळकवट्याच्या मैदानात. आणि भात्यातलं प्रमुख अस्त्र काढतोय. तमाम कुस्ती चौकीनाच्या नजरा त्या कुस्तीवरती लागलेल्या आहेत. लक्षावरती लक्ष लागलेलं आहे. आणि भले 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 संपलेल्या कुस्तीमध्ये रियाज नदाफ माळकवट्याचा हा आणि अध्यक्षांच्या परवानगीनं.